लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक व निर्भीड पत्रकार माननीय श्री अतुल कुलकर्णी यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली व संस्थापक चेअरमन, श्री दत्तनागरी पतसंस्था डफळापूर, सर्व कर्मचारी व पदाधिकारी वर्ग, डफळापूर, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दीर्घायुष्यासाठी सिंदूरातून तयार केली अनोखी कलाकृती. प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांची खास भेट. 17 सप्टेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड धारक प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांनी एक अनोखी कलाकृती साकारली. विविध प्रकारच्या सिंदुरांचा पावडर, स्टिक, द्रव, लाल, सिंदुरी, पिवळा व मरून रंगाचा वापर करून मोदीजींचं आकर्षक चित्र त्यांनी रेखाटले. या कलाकृतीसाठीची प्रेरणा त्यांना मोदीजींच्या यशस्वी नेतृत्वाचं प्रतीक असलेल्या ऑपरेशन सिंदूरमधून मिळाली. हिंदू संस्कृतीत सिंदूर हे सौभाग्य, प्रेम आणि सुहागाचं प्रतीक मानलं जातं. तसेच पतीचे दीर्घायुष्य, सकारात्मक ऊर्जा व सुरक्षिततेशी त्याचा संबंध आहे. डॉक्टर दिनेश गुप्ता आनंदश्री यांची ही अनोखी कला आज चर्चेचा विषय ठरली आहे. त्यांचं मत आहे, पुरस्कार मिळाला किंवा नाही, पण नवनवीन शोध आणि सर्जनशीलता सतत सुरूच राहिली पाहिजे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.